श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपण सर्वजण पारायणात बसणार आहे, परंतु काहींचा असे प्रश्न आहे की ताई आम्हाला वाचायला एवढं जमणार नाही, एवढा वेळ द्यायला जमणार नाही, आम्हाला असा त्रास आहे, आम्हाला तसा त्रास आहे, आम्हाला इतकं काम आहे, मला जॉब आहे, मला ऑफिसला जाणं आहे, माझे छोटे मुलं आहे, मला एवढा वेळ बसू देणार नाही आणि मी सासूरवासीन आहे, मला इतकं वेळ घरी काम म्हणजे बसू देणार नाही, पण माझी करण्याची खूप इच्छा आहे, तर काय करू? असं खूप जण, काही काही जणांचे, खूप नाही, काही काही जणांचे असे पण प्रश्न असतात, इच्छा असते पण त्यांना करता येत नाही. तर अशांसाठी पण काहीतरी सेवा आहे बरं का, अशासाठी सुद्धा काहीतरी सेवा आहे आणि ती सुद्धा सेवा तुम्हाला तेवढंच फल देणारी, तेवढीच पुण्यकारक सेवा आहे. तर आज मी ती सेवा घेऊन आलेली आहे. अगदी छोटीशी सेवा आहे, परंतु तुम्हाला तेवढंच फल देणारे आहे. सर्वांकडे आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुक असणार आहे. हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, याच्यामध्ये त्याचीच फल, सॉरी, याच्यामध्ये का जी काय तुम्हाला थोडक्यात करायची सेवा आहे ती याच्यात दडलेली आहे, ही आपण बघणार आहे. तर बघा काय होतं, आता आपण जॉब करतो आहे, आपल्याला वेळ कमी आहे, तर तुम्ही सकाळी लवकर उठून फक्त तुम्ही अर्धा तास जरी ही सेवा केली तरी तुम्हाला चालेल. तर आपल्या याच्यामध्ये गुरुचरित्र अवतरणिका आहे. आता हे गुरुचरित्र अवतरणिका आपण किती पान नंबरवर आहे बघते, सांगते मी तुम्हाला. गुरुचरित्र अवतरणिका आपल्या नित्यसेवेचा 126 पान नंबरवर आहे. बघा, हे 126 पान नंबरवर आहे आणि हे तुम्ही 11 वेळा रोज वाचन करून, 11 वेळा जर तुम्ही वाचन केलं तर ते सुद्धा तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राच्या पारायणाची फलश्रुती देणार आहे. हे जर तुम्ही 11 वेळा वाचन केलं ना, गुरुचरित्र अवतरणिका छोटी आहे, काही एवढं हे नाही, वाचायला अर्धा तास लागेल साधारण. तुमचं चांगलं वाचन असेल तर तुम्हाला अजून लवकर वाचनात होईल, लवकर वाचन होईल, परंतु जर तुमचं स्लो असेल तर अर्धा तासात वाचन होईल. तर तुम्हाला फक्त अर्धा तास जरी तुम्ही सेवा केली तरी तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायणाचं पुण्य लागेल. रोज 11 वेळा वाचा, सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, रात्री वाचा, त्याला वेळेचं बंधन नाही. फक्त त्याला तुम्हाला पूर्ण एका बसण्यात 11 वेळा वाचायचं आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. आणि काहीच वेळ नाही लागत, मराठीत आहे, तुम्हाला 20 मिनिटं दिलं जरी असले तरी तुमचे 20 मिनिटात सुद्धा होईल स्पीडने वाचलं तर. परंतु आपण सांगतोय की स्पीडने वाचण्यापेक्षा आपल्याला त्याच्यातलं अर्थ समजला पाहिजे, वाक्य आपण काय वाचतो हे समजलं पाहिजे. म्हणून आपण अर्धा तास तर काढूच शकतो, कितीही तुम्ही बिझी असाल. हे बघा, करायची जरी इच्छा असेल ना तर त्याला सगळे मार्ग मोकळे असतात, त्याला सापड वेळ पण मिळतो, सगळं काही मिळतं. पण ज्याला करायचंच नसेल तर त्याला कुठलाच वेळ मिळत नाही. त्याला कारणं पण खूप आहे, न करणाऱ्याला कारणं खूप आहे, करण्याला सगळं आहे. तर तुम्हाला आता अगदी म्हणजे तुम्हाला हेच नाही आहे पण करायची खूप इच्छा आहे, तर तुम्ही हे अर्धा तासात ही सेवा पूर्ण करू शकतात. त्याला कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. काही नाही, त्याला म्हणता आवर्तन, म्हणजेच गुरुचरित्र अवतरणिक आहे, त्याचं आवर्तन करायचे आपल्याला 11 आवर्तन करायचे आहे रोज. तर काय करायचं आपण बघा, सकाळी असेल तुम्ही समजा जॉबला जायच्या अगोदर करा. सकाळी उठायचं, आंघोळ करायची आणि आपलं पितृस्तुती स्तोत्र वाचायचं आणि आपण हातपाय धुवून लगेच देवाला दिवा लावून हे स्तोत्र वाचायचं. हे स्तोत्र वाचा तुम्ही, त्याच्याबरोबर अगोदर तुम्ही एक माळ श्री स्वामी स्तवन म्हणा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणा किंवा एक माळ तुम्ही दत्त महाराजांचा मंत्र म्हणा. तुमची जर जास्त दत्तावर श्रद्धा असेल तर तुम्ही दत्त महाराजांचा मंत्र म्हणू शकतात. आणि 24 वेळा कमीत कमी गायत्री मंत्र. त्यानंतर हे त्यानंतर हे अवतरणिका वाचायची आणि तुम्ही लागोपाठ घ्यायचं हे करून वाचून याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ओवी पर्यंत वाचायचं, कारण की खालची काही फलश्रुती असते प्रत्येक याच्यामध्ये, फलश्रुती अर्धी असते, अर्ध स्तोत्र असतात. तर ह्याच्यामध्ये सांगते की किती फलश्रुती कुठून सुरू होते, एकच मिनिट. तर सॉरी, याच्यामध्ये पूर्ण आपले अवतरणिकामध्ये पूर्ण आपलं हेच आहे, अवतरणिकाच आहे. फलश्रुती डायरेक्ट म्हणजे फलश्रुती त्यांनी दिलेली नाही आहे, परंतु पूर्ण हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपल्याला 11 वेळा वाचायचं आहे आणि काहीच नाही, अगदी 15 मिनिटात 20 मिनिटात तुमचं होईल वाचन. स्पीडने वाचलं तरी चालेल, फक्त आपल्याला समजेल आपल्याला आपण काय वाचतो हे तरी समजा. खूप म्हणजे खूप तुम्हाला वेळच नाही तर अशांनी वाचा स्पीडने, नाही तर मी तर म्हणते शांततेतच वाचा, कारण की शांततेतच खरं गरजेचं असतं आणि त्याच्याने आपल्याला समजतं पण, ऊर्जा पण मिळते. आणि दुसरी गोष्ट बघा, वेळेचं बंधन नाही येतं याला तुम्हाला. तुम्ही जर आज सकाळी वेळ मिळाला, सकाळी वाचला, तुम्हाला आता उद्या सकाळी नाही वेळ मिळाला, तुम्ही संध्याकाळी वाचू शकता, दुपारी वाचू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कधीही वाचू शकतात. तर तुम्ही जरी रोज हे वाचलं, 11 वेळा अवतरणिका वाचली तरी तुम्हाला पूर्ण एक गुरुचरित्र, हे जे मोठं गुरुचरित्र आहे ना आपलं, हे जे मोठं गुरुचरित्र आहे ना, याचं पूर्ण तुम्हाला फलश्रुती मिळणार आहे. म्हणून तुम्ही रोज जर तुम्हाला हे वाचायला वेळ लागत असेल, तुम्हाला जमत नसेल तेवढा वेळ द्यायला, किंवा तुम्हाला काही त्याचे नियम वगैरे पाळणं होत नसेल, तर तुम्ही या अवतरणिकेचे नक्की पठण करा. आणि तुम्ही त्याचे म्हणजे तुम्हाला एक गोष्टीने आणि त्याचे तुम्ही फलश्रुती सुद्धा घेऊ शकता. तुम्ही काही विशेष काम असेल म्हणजे विशेष समस्या असेल तुमच्या, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. काही काही जणांना बघा वाचन त्यांचं कमी असतं, वाचन कमजोर असतं, मग त्यांना नाही जमत वाचायला एवढ्या गोष्टी सगळ्या. तर पण त्यांनी जरी जर त्यांना वाचन खूप कमजोर आहे तर त्यांनी हे जरी वाचलं तरी चालेल. म्हणजे तुम्हाला काहीतरी तुम्ही सेवा केल्याचे तुम्हाला मनाला समाधानी वाटेल आणि दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला लागेल. कारण की कुठल्याही देवाला तुमचे सेवा करण्यामागचं जे कारण असतं, तुम्ही सेवा कशी करतात हे त्यांना अपेक्षित असतं. म्हणजे तुम्ही सेवा श्रद्धेने करता, विश्वासाने करता, की तुमची सेवा करण्यामागचा हेतू काय आहे हे जर त्यांना म्हणजे हाच महत्त्वाचा असतो. तर हे जर तुम्ही केलं, तुम्ही अगदी श्रद्धेने विश्वासाने केलं तर त्याचीसुद्धा तुम्हाला फलश्रुती नक्की मिळेल. कुठल्या समस्येसाठी केलं तर त्याचीसुद्धा तुम्हाला ती समस्या मुक्त होईल. तुम्ही फक्त सातत्य सेवेत ठेवावं लागतं, श्रद्धा आणि विश्वास ठेवावा लागतील. ह्या गोष्टी जर केल्या ना आपण तर सगळे अशक्य गोष्ट शक्य करतील स्वामी आणि करतात स्वामी, अशक्य गोष्ट शक्य करतात. भले एखाद्याला उशिरा देतात, एखाद्याला लवकर देतात, पण देतात स्वामी हे मात्र निश्चित आहे. का फक्त आपल्याला करणं आपण करणं गरजेचं आहे. नुसतंच असं नाही का हां करू ठेवू मग किंवा माझं पहिले काम करा स्वामी मग मी करेल हे, असं चालत नाही. कारण की करतात असं आपण म्हणतो, याला म्हणतो नवस म्हणतात. परंतु असा नवस कधीही करू नये. पहिले आपण काम करावं. कारण की कसं असतं बघा, जसं व्याजाने घेतल्यासारखं होतं. आपण तसं नाही करायचं. आपण पहिले स्वामींची सेवा करायची, स्वामींना सांगायचं, सेवा सुरू करायची, सांगायचं स्वामी करा, करतात. आणि आपण पहिले स्वामींना मागायचं, माझं हे करा मग मी करेल. म्हणजे तुम्ही जसं की आपण स्वामींवर उपकार करतोय, माझं पहिले कर मग तेव्हा मी तुला करेल. एखादं म्हणतं ना, माझं मला पहिले हे दे मग तुला दे, तसं होतं. तसं करायचं नाही, कधीही करायचं नाही. आणि नवस कधी तर शक्यतो करायचेच नाही. जे काही आहे ते आत्ताच करायचे, संकल्प करायचा आणि लगेच सेवा सुरू करायची आणि संकल्प पूर्ण त्याच वेळेला करायचा. संकल्प जर अधुरा राहिला तर आपल्याला परत पहिल्यापासून करावा लागतो किंवा आपल्याला त्याच्यासाठी संकल्पामध्ये बोलताना यथाकालीन असं बोललं तर आपलं थोडंफार एखाद दोन दिवस वाया म्हणजे चुकले तर आपल्याला ते चालतात. परंतु जर तुम्हाला संकल्प केल्यानंतर महिनाभर तुमचा गॅप पडत असेल तर तुम्हाला परत पहिल्यापासून संकल्प करावा लागतो. ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि ह्यानुसार आपण सेवा करा, म्हणजे आपल्याला त्याची पूर्ण फलश्रुती मिळेल. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे समजलं असेल की आपल्याला जर गुरुचरित्र वाचता येत नसेल किंवा आपल्याला खूप काही आपलं वाचन चांगलं नसेल, खूप आपलं वाचन कमजोर असेल किंवा आपल्याला अजिबात वेळच नसेल तर काय करायचं? तर आपल्याला अगदी वेळच नाही, आपण जॉब करताय, आपल्याला घर किंवा सासूरवास आहे किंवा मुलं खूप लहान आहे, आपल्याला 2 तास बसू देणार नाही, अशी जर आपल्याला भीती असेल तर आपण हे गुरुचरित्र अवतरणिकेचे आवर्तन करू शकतात. 11 आवर्तन रोज करायचे, 7 दिवस करायचे, म्हणजे आपल्याला एक गुरुचरित्र पारायणाचं पुण्य नक्की मिळेल आणि आपले कामं पण होईल. आणि जे काही आपण समस्या असेल त्याचा संकल्प करून किंवा ती मागणी करून जरी स्वामींना तुम्ही सेवा केली, मागितले आणि सेवा केली तरी स्वामी तुम्हाला नक्की देतील. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.